काय रे कृष्णा?
मम्मी रुसली.
काय झालं हिला रुसायला? सारखंच रुसतीला का? पिवड्या, मम्मी कुठे? रुसली का? मम्मी, काकी कुठे? ए काकी कुठे? ए मम्मी, काय झालं रुसायला?
पट घालती माझ्या बाबू.
ए ए वन तास, काय झालं रुसायला?
मला नका बोलत तुम्ही.
तुला नो मग कोणाला बोलू? पिवडीला बोलू का? पिऊ, कोण रुसलंय? मम्मी, मम्मीला उठव तिथनं, उठव उठव उठव. ए उचला.
मला नाही उठायचं.
ए उचला रे मम्मीला. ए उचला काकीला. ए उचल, उचला उचला उचला, उठा, वडा वडा वडा.
ए नको, सारखा बाजूला लेकरांना लागा तुम्ही. कृष्णा गप ना, येडच लावतोय.
बर काय झालं? उठ, काय झालं ती तरी सांग की. काय झालं ती तरी सांग की.
काय म्हणजे माहित नाही काय तुम्हाला?
अगे काय झालं? होय टोय.
काय होईल तोय?
What is this?
कसलं वाटेल ज्यूस काय आज?
What is juice?
What is
एवढं असलं गाड्या. आज काय आहे? कुठं काय आहे आज? रविवार आहे आणि काय आहे आज? आ?
आज बाई मीच ध्यान करून देती.
आज
हे 7 तारखेला काय होत?
7 तारखेला आपल्या गावाकडल्या ते रामभाऊचा दहावा होता. आ?
रात बघ बर का, मी काका लय भांडण. काय होत 7 तारखेला सांग राधा.
काय होतं त्या पोरीला म्हणे चॉकलेट द्यायची?
चॉकलेट द्यायची, चॉकलेट.
अरे येड्याची कसली चॉकलेट द्यायची? ये काय?
हो, 7 तारखेला रोज डे होता.
अगं मग रोज देतो ना, मग मी काय नाही म्हणतो का?
कुठं दिलं तुम्ही रोज? मीच दिलं उलट.
अगं तुला
बाहेरच्यांना देतान की पटकेस निघून.
अगं पूजा, रोज देतो ना काय ना काय तुला मी देतोच ना, त्रास तर देतो ना. हा रोज कस काय?
काल प्रोमोज डे होता.
कसलं डे?
प्रोमोज म्हणजे काय ते प्रोमोज करायचा. हसू नका तुम्ही मला. तुम्हाला येतोय तर करताय तरी का साधं? आ?
प्रमोद होता, काय झालं मग?
मग पप्पांनी प्रोमिस करायचं असतं की.
प्रॉमिस्ड नाही,
नाही नाही.
प्रॉमिस्ड नसतं, प्रपोज डे होता काल. प्रपोज प्रपोज डे.
काय होत बघा, माहिती असं नको येड्यात काढायला लागलेत मला.
बर
रडायला लागली आजी.
पोरं चेष्टा आणत्या तुझ्या. मला सांग बरं, ठीक आहे, थांब पूजा. प्रपोज म्हणजे काय? प्रपोज म्हणजे काय? लगेच तुला ते गोष्टी करतो, सांग प्रपोज डे म्हणजे काय?
झेंडू बाबा. फुल.
आ
फुल.
मला नका बोलू जावा, ती लेकरं
गपला का तू फुल.
झेंडू.
पण चिडवायला लागली मला.
बरं प्रपोज म्हणजे काय?
ए जावा बाहेर तुम्ही.
नाही नाही नाही.
ए, मम्मीला वाकड दाखवत का रे रताया? हा.
लय मारेन बरं का कृष्णा.
बर, काय सांग प्रमोज ए, प्रॉमिस्ड डे म्हणजे काय?
आज राधा त्याला.
पूजा, सांग की पूजा. ए, मला मला धरू नको. ए, मला धरू नको बाबा.
लय वाकडं दाखवायचं. दाखवशील का?
गपके.
दाखवशील का? दाखवशील का? दाखवशील का?
गपके गपके गपके.
दाखवशील का?
का चेष्टा हानती का खरं हानती त्याला?
त्याला आम्ही खरंच हानती. वाकडं दाखवशील का?
हाण नको की त्याला ए.
ए, इकडे बघ. दाखवशील का परत?
गपकी ए, गपकी, हाण नको.
इकडे बघ.
नाही, माझं पिल्लू नाही.
इकडे बघ.
हाण नको हा, ते रडाय बोंगा चाल की आणि तुला काय खरं. ए, माझं बँड धर नको.
इकडे बघ.
एवढा हाणतात होय त्याला मग?
ऐ, दाखवशील का वाकडं?
हा.
तुला मी काय मुद्दाम म्हणते काय दाताडीच काय?
कृष्णा, पळून जा. कृष्णा, पळून जा. कृष्णा, पळून जा. पळून जा, पळून जा.
काय?
कृष्णा, पळून जा. पळून जा, पळून जा, पळून जा.
बाबा, आता काठीने हाणेल.
सोडाय, पळून दे त्याला. त्या हानती वय त्याला. सोड. सणासुदीचा हानती वय. हा, पळून जा, नाही तर तू लय रट्ट खाशील आज. बरं, सांग काय करायचं?
कुशाल लेकरं आलाच ही.
ए.
पिवडे.
ए, चेष्टा करू ना. काय तुम्हाला काय आहे का? हा? मग मी हाणेल बरं का एक तर आज प्रॉमिस डे आज. बर का?
घातलं बी सगळं चुलीत नेऊन.
बर हा, चल. काय पूजा, प्रपोज डे?
काय?
प्रपोज डे होता काल. प्रपोज म्हणजे काय असतं ते सांग आधी.
काय माहिती काय असतं, बाहेरच्या पोरींचं आणि पोरांचं काय तर असतंय.
बर, ठीक आहे. मग आता काय?
ते लग्न करण्यापेक्षा तसलंच करतात ते, त्यांचे दिवस आहेत.
बर बर बर, ठीक आहे. आता जसं कसं असतं, आधी रिसेप्शन, साखरपुडा, हळदी, सुपारी आणि मग नंतर शेवट लग्न, हे तसं असतं. पिवड्या आता काय करणार?
का मारलं?
ए नाही, माझ्या बाबूला नाही नाही.
ए, इकडे तू रा. सांगताय की ना खुशाल.
कृष्णा, गप. जा आजीकडे, आजीकडे जा, आजीकडे जा, जा जा. आजी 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 आजी, जा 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 जा, जा आजी आजी. इकडे नाही, इकडे नाही, इकडे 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 इकडे. ए ए आय, उचल उचल उचल, ये घेऊन जा, घेऊन जा जाहिरात जा. सगळी चेष्टा करताय रे पूजाची.
अहो, तुम्हाला काही नाही, सगळे लेकरं गोळा करून घेऊन आलाय.
मी काय केलं?
खवळाला सदा उलट त्यांना सांगताय आणखीन.
मी म्हणलं का हाना म्हणून? मी म्हणलं का?
काय गरज होती गोळा करून यायची घ्यायची लेकरं सगळी?
आता घरातच आहे म्हणलं, घराच्या बाहेर लावू का हाकलून?
खेळत होती ना त्यांची ती हॉलमध्ये.
हा, बर, चल जाऊ दे. आपला काय होतं विषय? कुठं होता? प्रमोज डे वर होता. कशा होता?
घातलं ते सगळं चुलीत नेऊन घाला, पेटवा त्याला.
बरं ठीक आहे, चल प्रपोज.
जावा द्या, बाहेरच्या पोरींना द्या फुलं फिलं नेऊन गुलाबाची.
अगं ते शूटिंग होत काल.
गुलाबाची फुलं द्यायची, अंगठी घालायची हातात.
शूटिंग होत, शूटिंग मध्ये केलंय. एपिसोड बघितला नाही सकाळचा? अगं 3 रुपयाच्या अंगठी आणि 10 5 रुपयाचं फुल होतं. ती अंगठी तिथंच आहे अजून. कुठे? तिथंच कुठतरी होते अंगठी. ते पण अंगठी उसनी घेतली होती. सांग प्रपोज.
कसली हातात घालायची काय, तसला काय कॉफी प्यायची, कसला काय म्हणतात त्याला.
अगं शूटिंग करू का धंदा पाणी बघू का नको? अगं पूजा, आपला धंदा आहे तो.
मग बायकोला दिल्यावर काय होतं एखादं फुल?
च्या गावात थांब.
हा.
दिलं त्या दिवशी.
कधी दिलं? मी दिल्यावर.
लग्नात. बर काल.
माझं मलाच फिरवलं रिटर्न. बायकांना द्यायला काय होतंय? काय वज होतंय काय बायकांचं? लगे बाहेरच्या पोरींना सगळं काय द्यायचं?
अगं पूजा, अगं आईच्या गावात. अगं पूजा, फॅशन आणि प्रोफेशन वेगळं असतं का? कामधंदा आणि reality and reel and real वेगळं असतो. कसं सांगू? डोकं आता घेऊ का तुझ्या पुढं? काय आज कुठला डे या सांगते, देतो.
चॉकलेट दे.
तुला चॉकलेट दे. काय चॉकलेट दे म्हणली का? आर तर बोलली का तुम्हाला? मग चॉकलेट दे म्हणली ना? मला माहित होतं हे तुझा भोंगा पसरणार. मी पहिल्यापासून तयारी करून ठेवली ती. मी तुला चॉकलेट आणली या. धर. ये ये राधो, आली का लेकरं सोडून? हा, धर.
एवढीच असते का चॉकलेट?
ए चॉकलेट चॉकलेट एक तीळ 7 जणांनी खाल्ला होता. एक चॉकलेट आहे, अख्खं घरदार खायना आपलं. धर, खा. Happy chocolate day.
नको मला एवढी चॉकलेट, मला मोठी पाहिजे.
काय मोठी? काय गावाला वाटायची वय मोठी?
कॅडबरी तसली. मी गावाला वाटत नाही तर काय पण करेन, दुनियाला वाटत. मला मोठी पाहिजे, ही नको मला. धरा तुमची तुम्हाला रिटर्न.
धर ग राहतो तुला. हॅपी चॉकलेट डे बाबा. हा, thank you म्हणायचं काकाला.
Thank you.
काका नाही तर रुसतो, कोपऱ्यात जाऊन रडतो. हा हा, आता काकीचं कसा रसवा काढायचा? कसा मोठी पाहिजेत का?
मला मोठी कॅडबरी पाहिजे.
किती मोठी पाहिजेत?
एवढी एवढी मोठी एवढी.
एवढे एवढे किती रुपयाची असते कॅडबरी?
मला नाही माहिती, ती तुमची तुम्ही बघा.
हा, Which is the location Cadbury manufacturing of Cadbury, मला सांग.
100 काय?
नाही माहिती?
नाही माहिती. ती केवढ्याची का असो ना, 1000 रुपयाची असो नाही तर लाखाची असो,
काय मग? <clears throat> Cadbury पाहिजे तो. ठीक आहे.
नाही तर रुपयाची का असो नाही तर.
अगं मग ही काय रुपयाची, 1.5 रुपयाची?
आधी चॉकलेट आहे, कॅडबरी पाहिजे.
मग काय पाहिजे? अगं चॉकलेट डे आज तर चॉकलेट दे ना, कॅडबरी डे थोडे.
ती पण चॉकलेटचीच असते कॅडबरी.
आईच्या गावात ह्यांनी काहीतरी काहीतरी चॉकलेटची.
फक्त नाव दिले त्याला कॅडबरी.
बरं ठीक आहे.
आणखीन हाय 5 दिवस बघा असं काहीतरी वेगवेगळं.
अगं जसं मी तुला माहिती सांगितलं कसं असते सुपारी, हळदी, साखरपुडा, रिसेप्शन, डोसेप्शन, काय ते लग्नाच्या आधी आणि शेवट लग्न, तसंच हे असतं या chocolate day, rose day, propose day, teddy day, kiss day, hug day आणि नंतर मग ती व्हॅलेंटाईन डे. ते असं असते. समज तुला नाही कळणार आता कसं सांग.
प्रेमावाल्यांचं प्रेमाचा दिवस.
बर बर बर, चल ठीक आहे. काय पाहिजे तुला?
चॉकलेट पाहिजे का? आताच आणतो. ए कृष्णा, दर मम्मीला कॅडबरी आण मोठीला. तू जवळ ये ना, तो रट खायची.
एवढ्या नको.
हा, मग एवढे आण मग.
तू गप रे बाबा, तुम्हाला सकाळपासून याड लावतोय बिनकामाचं दामाचं.
होय पूजा. बादली बरं चॉकलेट आणतो, आंघोळ करते त्यात.
ती तुमची मर्जी, तुम्ही किती पण आणून द्या.
नुसतं त्या चॉकलेटच्या बादलीत बसायचं, तेच खायचं. कृष्णा सर्वर का?
शंभू मामाला सांगा बघा, त्या लग्नात पण मी फुल, गुलाबाचं फुल मी दिलं होतं, मामांनी दिलं नव्हतं मला.
हा. बरं थांब, आणली चॉकलेट. राधा, ए जाग, त्या किचन मधली चॉकलेट घेऊन या. पळ लवकर आण. थांब ए. हा, तू रट्ट खाल्ल्या तूच दे मम्मीला. म्हण हॅपी चॉकलेट डे म्हण की, हॅपी चॉकलेट डे, नाही तर ती तुला रट्ट देईन.
चॉकलेट
डे म्हण की.
काय
डे.
हा चला.
कसलं डे?
आ तू काय लाका चारा नीट नीट कर राजा, केस तसले, तोंड तसलं, हम्म? आणि तू तर बिना लग्न फंक्शन जॉकेट घालून फिरतोय.
आपण खाऊ.
आपण गोड बोलतो.
नाही, माझी चॉकलेट आहे. पप्पांनी पण दिली नाही, तू दिली पप्पांना मला.
ए म्याच आणली, कोण आणायचं घरादारात?
कोण माझी पोरांनी दिली आता मला. आता तुम्ही दुसरे आणून द्यायची, मला काय सांगायचं नाही.
ए लय शहाणे, मी आणले, म्याच आणली तर.
दे ना.
पोरांनी दिली मला, तुम्ही दिली का?
ए थांब एक मिनिट. ए शंभू, कोणी आणली सांग. हा मग हं?
पण दिली कोणी?
त्याच्या आयला का मग त्याला दे की थोडी.
कृष्णाने दिली. थांब की, थांब की, थांब ना कृष्णा, थांब 2 मिनिटं.
का?
कृष्णा थांब रे बाबा, परत रट खायच्या बुवा मी गेल्या. बर फोड दे पोरांना वाट सगळ्या.
कुठं जाता आता? 5 दिवस घराच्या बाहेर जायचं नाही तुम्ही.
का 5 दिवस काय मला आता काय तुला लाज बीज आहे का? काय झालंय मला 5 दिवस नाही जायला बाहेर का?
दे ना.
काय काय हाय हो शंभू आता आणखीन?
लय काय काय ते आहे.
ऐ ऐ जा अभ्यास बिभ्यास कर.
हा, ही डे संपूस तर जायचं नाही बाहेर.
14 तारीख, 14 तारीख.
कसला लसूण दे न बटाटा दे ग, आपलं कपडे दे न भाजी दे, जेवाय दे, चल.
दे ना. दे ना बाबा.
लग्न झालंय आता आपलं.
हा, घराच्या बाहेर जायचं नाही.
चला ए. नाही जात, चल रे.
घराच्याच बाहेर जायचं नाही.
मी नाही जात घराच्या बाहेर.
मला
एवढ्या आठवड्याचा बाजार भर जरा 5000 रुपये दे.
बरं देते.
हा बरं देते.
थांब.
तोंडाच्या वापा जात्यात नुसत्या. काम धंदा करू का नको का तुझंच ऐकत बसतो. घे चॉकलेट दिले ना, खा मग.
प्रॉमिस.
Promise
थांब बाई. काढायची पोरं.